नमस्कार मंडळी, पंकजा मुंडे यांनी अखेर महायुतीचा धर्म पाळला. तर नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Maharashtra Tak YouTube channel. मंडळी, Maharashtra Tak YouTube channel तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बीड जिल्ह्यात सर्वत्र माजलगाव विधानसभा मतदारसंघाची चर्चा होताना पाहायला मिळत आहे, कारण या ठिकाणी महायुतीचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर ओबीसीकडून महादेव निर्मळ तसेच बाबरी मुंडे देखील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. लोकसभेत पंकजा मुंडे यांचा झालेला पराभव याचा वचपा काढण्यासाठी महादेव निर्मळ व बाबरी मुंडे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले असल्याचे बोलले जात असून ओबीसीला न्याय देण्यासाठी हे न्याय हक्कासाठी ही निवडणूक लढत असल्याचे बोलले जात आहे. या न्याय हक्कासाठी लढणारे महादेव निर्मळ व बाबरी मुंडे यांना पंकजा मुंडे पाठिंबा देणार का अशी चर्चा देखील आपल्याला पाहण्यासाठी मिळाली आहे मिळाली होती. परंतु काल धारूर या ठिकाणी झालेल्या पंकजा मुंडे यांच्या जाहीर सभेमध्ये पंकजा मुंडे यांनी महायुतीचे अधिकृत उमेदवार असलेले प्रकाश सोळंके यांना विजयी करायचे आवाहन केले असून अपक्ष उमेदवाराचे स्पष्ट केलेले असल्यामुळे आता पंकजा मुंडे हे महायुतीचा धर्म पाळत असल्याचे आपल्याला आता समोर येत आहे. काल धारूर या ठिकाणी महायुतीकडून महायुतीचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके यांच्या प्रचारार्थी पंकजा मुंडे यांनी जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी पंकजा मुंडे यांनी महायुतीतील भाजप, सेना तसेच अजित पवार गटाचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके यांना बहुमताने विजयी करा असे आवाहन मतदार बंधू भगिनींना केले होते. या अगोदर माजलगाव मतदारसंघामध्ये अशी चर्चा होती की महायुतीचा धर्म पंकजा मुंडे पाळणार का का महादेव निर्मळ व बाबरी मुंडे यांना पाठिंबा देणार असं बोललं जात असताना आज पंकजा मुंडे यांनी आपली भूमिका जाहीर केली असून महायुतीच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा असल्याचे आता समोर आले असल्यामुळे महादेव निर्मळ व बाबरी मुंडे यांच्या विजयाला वाट ही कठीण होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. याविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की दुसऱ्यांना पाठवा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.